Shri Swami Samarth. खरं तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना आपल्या आयुष्यातून दुःख, आजारपण, गरिबी हे सगळं मनापासून काढून टाकायचं आहे आणि एका सुंदर आयुष्याची, आनंदी जीवनाची सुरुवात करायची आहे. तुमच्याकडे घरामध्ये कामाला कितीही नोकर चाकर असली तरी घरातील पहिला झाडू उठल्यानंतर 5 मिनिटे का होईना हा तुम्हालाच करायचा आहे. झाडून काढत असताना मनातल्या मनात म्हणत राहायचं आहे की माझ्या घरातले रोग हे निघत आहेत आणि या कचऱ्यासोबतच घरातली पीडा ही पण नष्ट होत आहे. तसेच कचऱ्यासोबत दुःख आणि गरिबीसुद्धा संपत आहे आणि यासोबतच माझा ताणतणावसुद्धा दूर होत आहे आणि माझ्या रोजच्या जीवनाची सुरुवात मी आणि माझा परिवार आनंदाने करत आहे. एवढं फक्त तुम्ही 15 दिवस नित्यनेमाने जर केलं तर तुम्हाला याचं फळ निश्चितच मिळेल. कारण माणूस जेव्हा नकारात्मक विचार करायला लागतो तेव्हा फक्त त्याच्याजवळ नकारात्मक गोष्टीच आकर्षित होतात आणि जेव्हा तो सकारात्मक विचार करतो तेव्हा त्याच्याकडे फक्त आणि फक्त सकारात्मक गोष्टींची भर पडते. त्यामुळे हे आपल्या हातात आहे की आपल्याला कुठली गोष्ट पाहिजे आहे आणि कुठली गोष्ट आपल्या आयुष्यातून आपल्याला दूर करायची आहे. मंडळी, तुमचा अनुभव तुम्ही हा व्हिडिओ बघून आणि आत्मसात करून मला तुमच्या कमेंट्स, तुमचे अनुभव नक्की कळवा. नक्कीच तुम्हाला swami samarth यातून बाहेर पडण्यासाठी मदत करतील आणि स्वतःमध्ये सुद्धा बदल करा. धन्यवाद.